हॅलो आणि welcome. आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण सुरक्षा कवच याबद्दल, जे तुमच्या कुटुंबाला आणि आर्थिक भविष्याला सुरक्षित ठेवेल. जीवनात अनपेक्षित घटना येतातच. उदाहरणार्थ, समजा घरात अचानक एखाद्या कारणाने आग लागली. अशा वेळी जर तुमच्याकडे होम इन्शुरन्स नसेल तर आर्थिक नुकसान भरून काढणं खूप अवघड होईल. म्हणून संपूर्ण सुरक्षा कवच म्हणजे फक्त इन्शुरन्स पुरता मर्यादित न राहता तुमच्या घरापासून आरोग्य, वाहन आणि आर्थिक गुंतवणूकपर्यंत सगळं सुरक्षित करणारा उपाय आहे. उदाहरणार्थ, हेल्थ इन्शुरन्स असल्यास एखाद्या गंभीर आजारामुळे हॉस्पिटलमध्ये भरती झाल्यानंतर खर्चावर चिंता करायची गरज नाही. आणि जर तुमच्या वाहनाचा ॲक्सिडेंट झाला तर व्हेकल इन्शुरन्स क्लेम करून तुम्ही नुकसान भरून काढू शकता. आणि हे सगळं मिळतं एका सोप्या आणि पारदर्शक प्रक्रियेत, जिथे पेपरवर्क कमी आणि सेवा जलद मिळते. तर आजच कॉन्टॅक्ट करा आणि तयार करा तुमचं संपूर्ण सुरक्षा कवच, जे तुमच्या कुटुंबासाठी आणि आर्थिक सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. संपूर्ण सुरक्षा कवच, तुमच्या प्रत्येक गरजेसाठी एकच नाव, आर्ची इन्शुरन्स अँड इन्व्हेस्टमेंट. मी अमोल सुभाषराव कुलकर्णी. धन्यवाद.